तुम्ही असं नाही का?
नमस्कार मित्रांनो, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ऐतिहासिक भूमीत रतनगड या ठिकाणी नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन साजरा होतोय. त्याच वेळेस आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांची वेशभूषा धारण केलेले पांडुरंग भांगरे हे या महापुरुषाची पूजा करताना आपल्याला दिसतात.
इकडे इकडे.
सोबतच दिसतोय हा उपस्थित जनसमुदाय. आणि
घ्या साहेब. बरं घाला
तर आता आपण आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांना पुष्पहार अर्पण करून
लाव कृष्ण हात लाव.
थोडं मागच हे करा सर, बांधा आता घ्या माग अजून
पुढे अनेक मान्यवर सुद्धा पूजा करणार आहेत. तर असा हा कार्यक्रम
थोडा अजून घ्या, थोडं वर घ्या अजून. हां बस.
अमृतेश्वराच्या मंदिरा शेजारी रतनगडाच्या पायथ्याला रतनवाडी या गावामध्ये साजरा होताना आपल्याला दिसतोय. यावेळेस पांडुरंग भांगरे, नामदेव झडे, गिरीश झडे, किसन झडे, रवी झडे, पांडुरंग झडे, अक्षय झडे, अश्विनी झडे, नलिनी घारे या कलाकारांनी क्रांतिकारकांची वेशभूषा धारण करून इथं उभे आहेत.
हाराच्या खाली घाला.
सरपंच ताई जयश्री झडे या सुद्धा इथं पूजा करतात.
घे रे.
इथं माजी सरपंच संपतदादा जडे हे सुद्धा या महापुरुषाची पूजा करतात. असा हा
हो सर.
छोटासा कार्यक्रम रतनवाडी या गावामध्ये चालू आहे. नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाचा.
आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरेंचा,
अजून अनेक मान्यवर ग्रामस्थ इथं आहेत.
राघोजी भांगरेंचा. जागतिक आदिवासी दिनाच्या, जागतिक आदिवासी दिनाचा.
उपसरपंच भरतदादा जडे हे सुद्धा आपल्याला इथं या महापुरुषाची पूजा करताना दिसतात. आमचे बाबा आहेत हे हे सुद्धा या ठिकाणी या महापुरुषाची पूजा करताना दिसतात.
दुसरा या ना वर.
वर या ना, वर या ना.
असे अनेक ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत.
मग पाऊस उघडला ते. पण दादा इकडे ना वर.
आमचे
नका बाबा इकडे.
बांबळे सर मोलाचे सहकार्य चालू आहे त्यांचं.
तरुण बोला का दोन तीन.
पूजा हो द्या पहिले.
इथं
शिवाजी कुठे गेला?
दत्ता भाऊ जडे, हे बघा भरपूर ग्रामस्थ आहेत. दत्ता दादा सुद्धा या महापुरुषाची पूजा करताना दिसतात आपल्याला.
बावळा कुठे?
इथं
ए युरिया, बावळे बाबळे मामा लावलं इकडे.
बाबांनी नारळ फोडलाय या महापुरुषासाठी. संपतदादा जडे अजून ग्रामस्थांना बोलू राहिलेत पूजा करायला.
पूजा करत पुजारी येत आपले.
इथं दशरथ दादा जडे यांनी पूजा केली. पांडुरंग बाबा जडे हे सुद्धा या ठिकाणी पूजा करताना दिसतात आपल्याला.
तर इथून अशी एवढी परिसराची.
समस्त ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. इथं आमचे लक्ष्मण बाबा सुद्धा पूजा करण्यासाठी आलेत. हे सुद्धा या ठिकाणी पूजा करताना दिसतात लक्ष्मण बाबा जडे. तर या ठिकाणी हा एक आनंददायी असा कार्यक्रम चालू आहे. आमचे बांबळे सर मार्गदर्शक आमचे, त्यांचे वडील ते बांबळे बाबा, तर हे सुद्धा मोठ्या उत्साहाने या कार्यक्रमात सामील होऊन पूजा करताना दिसतात. पावसाची थोडीशी भुरभुर चालू आहे, तरी पण हे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी थांबू नयेत. हा कार्यक्रम एकदम आनंदाने होतोय.
हा पण.
माजी सरपंच बाळासाहेब जडे यांनी सुद्धा पूजा केलेली आहे.
चांगला मारुतीचा काढ.
इथं संदीपजी जडे हॉटेल प्रवराचे मालक हे सुद्धा या ठिकाणी पूजा करताना दिसतात.
इकडं पा.
तर असा हा छोटासा कार्यक्रम आता आपण पुढे पाहूया. तर हे आहेत मित्रांनो कार्यक्रमाच्या वेळेस घेतलेली काही क्षणचित्रे. तर हे बघा किती या प्रसन्न वातावरणात या सह्याद्रीच्या पर्वतरांगेत रतनगड परिसरात हा कार्यक्रम आनंदाने पार पडत आहे. त्यातील हे काही क्षणचित्रे, काही व्हिडिओ आपण पाहूया.
एक समान.
विजय असो, विजय असो.
पांडू त्याला चांगले गाणं लावा ना, काय ना डुम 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 आवाज येत आहे. जरा चांगले लावा ना. नाही तर बाला सोडलं नाही आपण डायरेक्ट.
बाला सोडलं रे आता तू. झालेलं.
विजय असो. ए म्हणार खायला तू काय सांगा, मी पात्र बरोबर घेतला सांगतो एवढ्या क्वार्टर आणला तर तेवढा. चला आणोय पॅक, आणोय पॅक, नाटक नको तुला.
आपण नाही, आपण डायरेक्ट शेवटला तिथं जाईल ना, तिथं आहे ना तिथं.
वाचे स्टॉप स्टॉप आहे थांब मागे रिटर्न एक ताला घेऊन
ए, मोदी सरकार की जय! ए मोदी!
मास्टर घे ताला घेऊन इकडे. सुनीता फोटो काढे.
म्हणा पाय आमचा फोटो काढ रे, इंस्टाला फेमस झाला पाहिजे. हे लागल रे ते.
जाता नाही आयला व्हिडिओ काढी त्यांनी. ए कुरण लागले कुरण लागले.
बाकी सर्व सर्व कलाकारांना विनंती आहे की कृपया स्टेजवरती गर्दी करू नये. कार्यक्रम आपलेच आहेत, आपणच सर्व आदिवासी बांधव आहोत आणि खरी आदिवासींची संस्कृती काय असते ती आज आपल्याला या कलेतून, नृत्य कलेतून आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सर्व बांधवांना विनंती आहे की आपल्या आपल्या आपली संस्कृती या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच्यामुळे आपण त्यांना प्रोत्साहन करत आहे.
आला आला जगाचा राजा, आई तिथं बसलाय राघोजी माझा. सारी दुनिया धारी धरती त्याचं पाय. ऐकलं का नामदेव साहेब? आला आला हा जगाचा राजा, आई तिथं बसलाय राघोजी माझा. दुनिया सारी धरती त्याचं पाय, दुनिया सारी धरती त्याचं पाय. लाल झेंड्याशिवाय रंगाचं काय, लाल झेंड्याशिवाय रंगाचं काय. कृपया अजून दोन मिनिटं बाकी आहेत.